नए साल की शुरुआत और इसी की शुरुआत के साथ साथ बहुजन विकास आघाड़ी का हर वर्ष की भांति इस वर्ष भी कार्यक्रमों तथा उपक्रमों की शुरुआत की गई है. जी हां, कार्यक्रम की जानकारी देते हुए बहुजन विकास आघाड़ी नेता हार्दिक राउत ने बताया कि इस नए साल की शुरुआत के साथ सबसे पहले महिलाओं के लिए कार्यक्रम का आयोजन किया गया है, जिसमें सखी सोहळा कार्यक्रम, पैठणी खेल एवं एक मिनट की खेल स्पर्धा तथा अन्य कई उपक्रमों का आयोजन किया गया है, जिसके लिए कई तरह के बख्शिशें भी रखी गई है. इसी के साथ साथ हर साल होने वाली Virar Run का भी इस बार आयोजन किया गया है. हर वर्ष इस विराट दौड़ यानी Virar Run में भाग लेने वाले सैकड़ों प्रतिभागी और उत्साह के साथ इस Virar Run में सहभाग लें, ऐसी सूचना हार्दिक राउत ने दी. आपको बता दें कि इस दौड़ में दस किलोमीटर की बड़ी रेस, साथ ही कई अन्य छोटे रेस शामिल होंगे. महिलाओं के कार्यक्रम तथा इस रेस के बारे में रजिस्ट्रेशन कैसे करें, इसकी जानकारी हार्दिक राउत ने देते हुए क्या कुछ कहा, जरा सुनिए. साथ ही इन दोनों ही कार्यक्रम के रजिस्ट्रेशन की जानकारी वीडियो के बायो में दी गई है.
सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व व्ह्युअर्सना बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील व युवा नेते क्षितिजदादा ठाकूर यांच्या माध्यमातून उद्याच्या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आ, तिळगुळ समारंभ, महिला मंडळासाठी हळदी कुंकू समारंभ येत्या एकोणीस जानेवारी दुपारी तीन ते संध्याकाळी पाच दरम्यान अमेय क्लासिक क्लब, यशवंतनगर, विरार, विराटनगर येथे आपण घेतलेला आहे. त्यामध्ये होम मिनिस्टर हा महिलांचा आवडता गेम शो असणार आहे. लकी विजेत्या महिलांना तीन तीन पैठण्या येथे मिळणार आहेत. तसेच एक नथ, सुंदर नथ लकी ड्रॉ मध्ये ही दिली जाणार आहे. महिलांच्याच जोडीला युवकांसाठी दोन सेकंड संडे ऑफ फेब्रुवारी म्हणजे नऊ फेब्रुवारी रोजी आपण विराट रन दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये टेन के पासून ते वन किलोमीटर वॉकथॉन, रन आणि फिटनेससाठी विविध स्पर्धा त्या दिवशी असणार आहेत. विरार पश्चिम विराटनगर येथे ही सुरू झालेली विराट दौड आता हळूहळू विरारची Virar Run म्हणून ओळखली जाते. दोन हजार पंचवीसचा हा फेब्रुवारी महिना, सेकंड संडे ऑफ फेब्रुवारी म्हणजे नऊ फेब्रुवारीला मोठ्या दिमाखात सकाळी सहा वाजता ह्या रेसचं सुरुवात होणार आहे. ह्या रेसच्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला खालील दिलेल्या लिंकवरती रजिस्टर करायचं आहे. तसेच ऑफलाईन रजिस्ट्रेशन अमेय क्लासिक क्लब येथे आपण करू शकतात. टेन के ही रेस तुम्हाला रजिस्टर करावी लागणार आहे. बाकीच्या रेसेससाठी तुम्हाला ऑफलाईन रजिस्ट्रेशन असणार आहे. स्पर्धकांना मी विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. तसेच जास्तीत जास्ती शालेय विद्यार्थ्यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. तुम्हाला सर्व स्पर्धकांना काही ना काही बक्षीस ह्या अ, विरार रनमधून दिले जाणार आहे. फिनिशर मेडल असणार आहे. तसेच विविध कार्यक्रमांची रेलचेल या स्पर्धेदरम्यान असणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुनश्च एकदा मी उद्याच्या मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो व येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व आपल्या देशबांधवांना बहुजन विकास आघाडीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.